Perfect dhaba style restaurant style थाळी येथे तयार झालेली आहे. याला प्रॉपर धाबा स्टाईल ग्रेव्ही मसाला येथे आपला तयार झालेला आहे. आपण येथे चिकन मसाला बनवणार आहे. त्यासाठी येथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वप्रथम स्वच्छ करून घेणार आहे हे चिकन. त्यासाठी 1 टेबलस्पून मीठ, 1 टेबलस्पून विनेगर हे टाळून घेणार आहे. छान चोळून घेतल्यामुळं जे काही एक्स्ट्रा जी घाण असेल ते निघून जाणार आहे. ह्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहे. हे पहा, पाणी टाकताच यामधले जी घाण आहे ती वर आलेली आहे. चिकन येथे आपण स्वच्छ करून घेणार आहे. हे आता एका चाळणीत ठेवणार आहे पाणी नितळण्यासाठी. हे चिकन धुतल्यानंतरचा कलर पाहू शकता तुम्ही. चिकनमधलं पूर्ण पाणी येथे नितळून घेतलेलं आहे आपण. हे पहा, आपण चिकनला येथे मीठ, हळद आणि काश्मीरी लाल तिखट लावून घेणार आहोत. हे 10 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहे. तेल येथे आपण छान गरम करून घेतले आहे. थोडेसे जिरे, एक मोठी विलायची, एक स्टार फूल, लवंग, दालचिनी, 2 तेजपत्त्याची पाने, जावेत्रीचा एक थोडा तुकडा, 3 ते 4 लवंगा. येथे आपण चिमटभर मीठ टाकणार आहे कांदा भाजण्यासाठी. कांदा येथे छान भाजून झाला आहे. आपण बारीक चिरलेल्या 2 मीडियम आकाराचे टमॅटो घातलेले आहे. आपण अद्रक लसूणचे वाटण यात घालणार आहोत. अद्रक लसूणची पेस्ट इथं आपण छान भाजून घेतली आहे. घरचं तिखट आपण येथे घालणार आहोत. सुरुवातीला थोडं मीठ घातले, त्याच्यामुळे थोडं चवीनुसार मीठ घालूया. चिमटभर एक हळद टाकूया. खूप छान झालेले आहे. आता आपण याचे चिकन टाकणार आहोत. हे चिकन आपण 2 मिनिटं चांगलं परतून घेणार आहोत. हे आपण छान मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण 10 मिनिटं असंच शिजून देणार आहे. झाकण लावून ठेवणार आहे. हे 5 मिनिटांनी आपण एकदा हलवून घेणार आहे.
हे मधून मधून हलवत राहायचं, नाहीतर स्टीलची कढई शक्यतो लागण्याची शक्यता असते. आपण आता इथे 200 ग्राम दही टाकणार आहे. दही टाकल्यावर आपण एकसारखं इथे हा मिक्स करून घेणार आहे. आपण इथे धनापूड घालणार आहे थोडीशी. दही टाकल्यानंतर इथे आपण अजून 5 मिनटं झाकण लावून ठेवणार आहे. हे चिकन तयार झालेलं आहे. 1 चमचा कस्तुरी मेथी आपण घालणार आहे. वरून आपण डेकोरेशनसाठी थोडी कोथिंबीर टाकणार आहे. याला प्रॉपर धाबा स्टाईल ग्रेव्ही मसाला येथे आपला तयार झालेला आहे.